Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. आता अजितदादांच्या मातोश्री देखील म्हणाल्या, पवार कुटुंबियांनी एकत्र यावे.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
SharadPawar गटाचे आमदार रोहित पवार यांच्या मातोश्री सुनंदा पवार यांनी काही दिवसांपूर्वीच पवार कुटुंब एकत्र यावे असे वक्तव्य केले होते. त्या पाठोपाठ आता उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या मातोश्री आशाताई पवार यांनी देखील पंढरीत येऊन विठ्ठलाचे दर्शन घेतले आणि SharadPawar व AjitPawar यांनी एकत्र यावे अशी प्रार्थना देखील केली. पांडुरंग माझं ऐकेल आणि वर्षभरात हे दोघे एकत्र येतील असं देखील त्या म्हणाल्या.
आपले सगळे वाद संपू दे देवा.
संपू दे देवाला सांगितलं, पांडुरंगाला दाराच्या मागची सगळी जाऊ दे.
सत्तेत राहू आणि अजितदादांबरोबर जाऊ अशी भावना आमदार खासदार देखील व्यक्त करू लागलेत. त्यामुळे 8 व 9 जानेवारी रोजी मुंबईतील यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये SharadPawar गटाच्या होणाऱ्या पक्षाच्या बैठकीकडे राज्यभराचे लक्ष लागले आहे. Solapur च्या हवेत पुन्हा वाढला गारठा, थंडीमुळे मॉर्निंग वॉक करणाऱ्यांची संख्या झाली कमी. सन 2023-24 या डीपीडीसीच्या आराखड्यात मंजूर झालेल्या 702 कोटींपैकी शासनाकडून Solapur ला आजवर मिळाले 280 कोटी रुपये. खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी Solapur चे माजी उपमहापौर प्रमोद गायकवाड यांच्यासह 6 जणांना अटक, 2 दिवसांची पोलीस कोठडी. सकाळच्या वतीने 25 जानेवारी रोजी गायक राहुल देशपांडे यांच्या बहारदार गाण्यांची सोलापूरकरांना मिळणार मेजवानी. Solapur बाजार समितीच्या निवडणुकीचा खेळखंडोबा, पुन्हा निवडणूक करण्यात आली स्थगित, सहकार आणि पणन विभागाचा आदेश.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
अनुसूचित जाती महिलांसाठी राबवण्यात येणाऱ्या महिला समृद्धी योजनेसाठी लाभार्थी महिलांनी 10 जानेवारीपर्यंत अर्ज करण्याचे अण्णाभाऊ साठे महामंडळाचे Solapur जिल्हा व्यवस्थापक चव्हाण यांचे आवाहन. Solapur स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कंपनीचे सीईओ म्हणून गोपीचंद कदम यांनी स्वीकारला पदभार.
वाचनाची गोडी लागावी यासाठी Solapur विद्यापीठात सुरू झाला वाचन संकल्प Maharashtra चा उपक्रम. 15 जानेवारीपर्यंत उपक्रम चालणार. Solapur शहराला पिण्यासाठी भीमा नदीतून सोडण्यात येणारे पाणी 8 जानेवारीपासून बंद केले जाणार. सोलापुरातील होटगी रोड विमानतळावर विमाने उभारण्यासाठी मिळाले 2 परवाने, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची माहिती. Solapur शहरातील आसरा ब्रिज विस्तारीकरणासाठी भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून 4 वर्षांपूर्वी मिळाले 36 कोटी रुपये. मात्र आता पुलाखालील महापालिकेची जलवाहिनी शिफ्ट करण्यासाठी लागणार 12 कोटी रुपये, त्यामुळे काम रखडले. पंढरीत आमदार राजू खरे म्हणाले, राजन पाटील, प्रशांत परिचारक, दिलीप माने आणि कल्याण काळे यांनी माझ्या पराभवासाठी खूप प्रयत्न केले, तरीही मी जिंकलो. आता पंढरपुरातील मालकशाही संपुष्टात आणू. पुण्यातील राष्ट्रीय चित्रपट संग्रहालयात शनिवार आणि रविवार असे 2 दिवस होणार स्मिता पाटील लघुपट महोत्सव. देशातील 19 लघुपट तर विदेशातील 22 लघुपटांचा समावेश. एअर इंडियाच्या काही निवडक विमानांमध्ये लवकरच मिळणार इंटरनेटची सुविधा.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा 7066942570.
सोलापूरचे कवी मुबारक शेख यांना नाशिकच्या सार्वजनिक वाचनालयाचा कवी नारायण सुर्वे साहित्य पुरस्कार जाहीर. डिसेंबर महिन्यात भारतीयांनी UPI पेमेंटच्या माध्यमातून केले तब्बल 23 लाख कोटींपेक्षा जास्त व्यवहार. 2014 ते 2023 या दरम्यान केंद्र सरकारने खतांवर दिली तब्बल 1,90,000 कोटी रुपयांची सबसिडी. आता DAP खताची 50 किलोची पिशवी मिळणार 1350 रुपयांत. तुळजापुरात दररोज वाढू लागली दर्शनासाठी गर्दी. आता मंगळवार, शुक्रवार आणि रविवार या दिवशी मध्यरात्री 1 पासून घेता येणार तुळजाभवानी मातेचे दर्शन. छत्रपती संभाजीनगरात क्रीडा संकुल निधीचे 21 कोटी हडप करणाऱ्या हर्षकुमार क्षीरसागर याला साताऱ्यात ठोकल्या बेड्या, आई वडिलांना देखील केली अटक.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
बार्शी तालुक्यातील चारे येथील शेतकरी प्रताप जगदाळे यांच्या गायीवर वाघाने मारला डल्ला. वाघाच्या वास्तव्यामुळे गावात भीतीचे वातावरण. शनिवार दिनांक 4 जानेवारी रोजी हुतात्मा स्मृती मंदिरात सायंकाळी होणार अभिषेक सराफ यांचा हृदयात वाजे समथिंग हा गाण्याचा कार्यक्रम. या कार्यक्रमाचे yes news Marathi हे आहेत माध्यम प्रायोजक. मोठ्या आकाला वाचवण्यासाठी छोट्या आकाचा एन्काउंटरही होऊ शकतो, विजय वडेट्टीवारांचा खळबळजनक दावा. 4 जानेवारीला होणार नवीन वर्षातलं पहिलं ग्रह संक्रमण. दुपारी 12 वाजून 11 मिनिटांनी बुध ग्रहाचं संक्रमण गुरु बृहस्पतीच्या राशीत म्हणजेच धनु राशीत होणार. महायुतीची खातेवाटपानंतर आज मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक. पहिल्याच कॅबिनेट मीटिंगला AjitPawar गैरहजर राहण्याची शक्यता.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.